माजी सैनिक अ, म्हणून एक ज्यावेळी वॉर ट्रॉफी ही सासवडमध्ये तुम्ही बघताय, काय या बाबतीत हा वॉर ट्रॉफीचा जो प्रवास झाला, काय सांगाल या बाबतीत?
या बाबतीत माजी सैनिक प्रतिष्ठाननी ठरवलं की वॉल ट्रॉफी आणायची. वॉल ट्रॉफी आणण्यासाठी जे माजी सैनिकाकडून जे प्रयत्न चालले ते ते पूर्ण केले. पण प्रॉब्लेम असा होता की वॉल ट्रॉफी आणणं म्हणजे ते तोंडाची गोष्ट नाही. पहिली गोष्ट जागा, जागेवरून आणणे दिल्लीपर्यंत, तर ह्याला कोणतरी आम्हाला मग पाहिजेल होतं फायनान्स करणारे. त्यासाठी सासवड नगर परिषद, शिवप्रतिष्ठान आणि आवर्जून नाव घ्यावं लागतं ते माझे आमदार संजय जगताप. त्यांनी स्पष्ट शब्दात आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही फक्त डिफेन्सच्या आतलं बघा, बाहेरचं काम मी बघतो. आणि त्यांनी स्वतः नगर परिषदने आणि शिवप्रतिष्ठानने जवळजवळ आठ लाख रुपये खर्च केले ही वॉल ट्रॉफी आणायला. त्यामुळं ही वॉल ट्रॉफी इथे येणे शक्य झालं, नाही तर हे माजी सैनिक प्रतिष्ठानकडून बी शक्य नव्हतं, आमदाराकडून बी शक्य नव्हतं ना. पण त्या तिघांची सांगड एवढी व्यवस्थित जमली, त्या सांगडीमुळं ही वॉल ट्रॉफी इथं आली. त्यामुळं मी सगळ्यांना धन्यवाद देतो की ज्यांनी ज्यांनी माजी सैनिक प्रतिष्ठानला मदत केली आणि इथून पुढेही ते प्रत्येक गोष्टीला पुढं असतात आणि त्यामुळं फक्त माजी सैनिकांचीच प्रगती ती सगळ्या तालुक्यात हे नाव होतं. तालुक्यात म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रात नाव झालेलं आहे की जी वॉल ट्रॉफी आहे तालुक्याच्या ठिकाणी ही फर्स्ट ट्रॉफी आहे आपली येणारी. त्यासाठी आमच्या आम्हीही प्रयत्न केले, त्यांनी त्यांच्यापर्यंत प्रयत्न केले आणि ते एकाच्याच प्रयत्नाने झाले नाही आहेत, ह्या सगळ्याच्या सांगडीमुळं झालं. त्यामुळं मी नगर परिषद, शिवप्रतिष्ठान आणि माजी आमदार यांना खरंच धन्यवाद देतो.